तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay raut यांच्या प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात झाली आहे. आपण थेट जाऊयात.
काल निवडणूक आयोगाकडे 2 दिवस जी चर्चा झाली ती निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भात जे घोळ आणि घोटाळे केलेले आहेत त्यावर चर्चा झाली. निवडणूक याद्यात जर गुन्हेगारी स्वरूपाच्या असतील, फ्रॉड असतील, सदोष असतील तर त्या निवडणुकीला अर्थ काय? एक एक मत जर महत्त्वाचं आहे लोकशाहीमध्ये आणि ते एक मतच जर चुकीच्या पद्धतीनं जाणार असेल तर निवडणुकीला अर्थ काय? हा एक स्पष्ट भूमिका सर्व नेत्यांनी तिकडे मांडली आणि उदाहरणासह, असं नाही की पुरावे दिले की कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन बगलबच्चे पक्ष हे निवडणूक याद्यामध्ये 24 तास बसून घोटाळे करतात. त्यासाठी त्यांनी एक फॅक्टरी उघडलेली आहे. निवडणूक यंत्रणेमध्ये आणि निवडणूक याद्यांमध्ये घोटाळे करण्याची एक फॅक्टरी या लोकांनी उघडली आहे. लोकसभा, विधानसभा, आता स्थानिक स्वराज्य संस्था. राहुल गांधींसह आम्ही सगळे त्याच्यावरती आवाज उठवतोय, पण निवडणूक आयोग हा सत्य ऐकायला
तर राऊतांच्या प्रेस कॉन्फरन्सकडे आपलं लक्ष असणारच आहे.